मी काही म्हणून दाखवू शकत नाहीत. आम्ही फक्त आता चेहऱ्याचे आमचे एक्सप्रेशन पाहतो.
हो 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 फार मोठा त्रास तुम्हाला. मध्ये एक्सप्रेशन पहा.
काय सांगणार, बोल बोलता येते का कोणाला?
हम्म.
नाही. तुम्हीच आता सांगितलं बोलून बोलून कोणाचं मन दुखवायचं नाही म्हणून, त्याच्यामुळे कंट्रोल.
असं बोलून असं नाही, पण असं मन
फोटो ना व्हिडिओ आले खालचा काय घेईना मी.
आमच्या घरचा कार्यक्रम आहे, घरचा कार्यक्रम आहे, आम्हाला
एका वर्षात नाही आणली तर तू आण, तू आण.
तू
हाय हॅलो नमस्कार, पोलीसजोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ कालचा आहे आणि तुम्ही मला भरपूर जणं म्हटले की मॅडम तुम्ही गावाकडचे व्हिडिओ सध्या टाकत नाहीत, तर हा आहे आपण आज चाललो आहेत गावाकडे. तर गावाकडे काय कार्यक्रम आहे आणि आम्ही जोडी का जातोय आणि साहेब पहा किती खुश आहेत ते.
कसं वाटतंय छान छान रस्त्याने गाडी चालवायला?
अतिशय आनंद.
हा, आज तर तुम्ही खड्ड्यातून बी गाडी चालवता ना हो. <laughs> आज आनंद म्हणजे साहेबांच्या चेहऱ्यावर असा.
<laughs> मेरा देश बदल रहा है. आता रस्त्यावर फार खड्डे नाही राहिले कुठे.
हा
हा, पण खड्डे आता रस्त्यावरचे खड्डे कमी झाले आणि माणसाच्या मनात खड्डे वाढत चालले.
असं का?
हा, त्या गोष्टीमध्ये सुधारणा व्हायला पाहिजे.
हा
एक काळ होता की माणसा माणसामध्ये प्रेम जास्त होतं, रस्त्यावर खड्डे होते.
हा
आता रस्त्यावरचे खड्डे मिटले गेले तर माणसाच्या मनामनामधलं प्रेम कमी झालं. ते काय आता बदल हा निसर्गाचा नियम आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये बदल होत राहतात. काही बदल चांगले होतात, काही बदल वाईट होतात. आपण कुठले बदल स्वीकारायचे ते आपल्यावर डिपेंड करत.
असं.
तुम्ही असं म्हणू नका की आमच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय म्हणून. आनंद कुठून कसा मिळवायचा ते आपल्याच हातामध्ये गोष्ट आहे.
हम्म.
एखादी एखादी सेम गोष्ट आहे ज्याच्यामुळं मला आनंद होतोय, तुम्हाला दुःख होऊ शकतं.
मला ते
पण कुणाला तरी एखाद्या गोष्टीमुळे दुःख होतं, त्या गोष्टीमुळे आपल्याला आनंद मात्र नक्कीच होऊ नये असं माझं मत आहे.
असं मला माहितीये का, ती पाठीमागे जी बैलगाडी गेली ना, ती पाहून फार आनंद झाला.
हा. हम्म. उतरा गाडीतून, बैलगाडीत बसा.
आ? नाही बसले असते, पण आता सध्या वेळ नाही ना तेवढा.
<laughs>
हम्म. गावाकडची माणसं, गावाकडची माती, लहानपण आठवते बैलगाडीमध्ये बसायचं म्हणलं की.
हम्म. तरी की आपल्या इकडचे
मस्त शेतामध्ये बसाय, त्या बैलगाडीमध्ये बसून आम्ही शेतामध्ये जातो.
माहितीये का अस्मिता, हे आता आपल्या इकडचे रस्ते जरी चांगले झाले काय, तर आपल्या इकडची झाडाची संख्या घटली नाही.
हा. हम्म. हम्म.
परंतु बाकी ठिकाणी जिथे आपण बघतो ना की जिथं सिमेंट रोड वगैरे झालेले आहेत ना, तर पूर्ण तिथले झाडं म्हणजे नष्टच झालेत.
हम्म. हम्म.
आता नवीन झाडं ते लावणार कधी, ते मोठे होणार कधी?
नाही तुमच्या हा तसं गावाचं नावच झाडगाव आहे, तर तिथं
हा, हे बघ, हे लिंबाची झाडं बघ कशी दिसतात, बघ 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 बघ.
<laughs> तर झाड तर असणारच झाले.
उग नाही. <laughs>
काय बोलू देणार आहेत का तुम्ही आता?
मन मनही प्रसन्न होतं आणि
साहेबाच्या गावाकडे आज साहेबाच्या गावाकडे चाललो होतो, आता आम्ही शांतच बसावं लागणार आहे. आमची बोलते
वातावरणही छान वाटते माहिती का अस्मिता?
आता आमची सासर हो सासर सासरी चाललोय.
सासरी चाललायत म्हणजे काय तुमचा सासुरवास थोडीच चालू व्हायला. हं?
आता कशाला काय म्हणायचं एक्सप्रेशन.
<laughs>
मी काही म्हणून दाखवू शकत नाहीत. आम्ही फक्त आता चेहऱ्याचे आमचे एक्सप्रेशन पाहतो.
हो हो हो, फार मोठा त्रास तुम्हाला म्हणजे एक्सप्रेशन पहा.
काय सांगणार, बोल बोलता येते का कोणाला?
हम्म.
नाही. तुम्हीच आता सांगितलं बोलून बोलून कोणाचं मन दुखवायचं नाही म्हणून, त्याच्यामुळे कंट्रोल.
असं बोलून असं नाही, पण असं मन बोलून कुणाचं मनही दुखवायचं नाही आणि असं काहीतरी वेगळं बोलून संशयाचा भोवरा सुद्धा निर्माण करायचा नाही. <laughs> कळलं का?
नाही बाबा, आम्ही काहीच नाही बोलणार. आमचे लॉक चाबी तुमच्या हातात, बरोबर आहे ना दीदी?
हं. <laughs> चावी तर आमची तुमच्या हातामध्ये गेली हो कधीपासून.
हम्म? अं, नाही बाबा, फक्त ते भ्रम असते, भ्रम ते अं.
<laughs>
ते भ्रम असते हो साहेब, असं काही नसतंय.
असं
हम्म. त्या ते काय म्हणते तर लग्न झालं कन्यादान केलं <laughs> तसंच असते.
हम्म, हम्म, हम्म.
वाव,
घ्यायचं का गावाकडे?
काय?
गावाकडं आलोत, घरी आलोत आणि घरी आल्याच्या नंतर सर्वप्रथम सासरेबुवाच्या फोटोच्या प्रतिमेला हार घालत होते, कारण की हार जरा थोडा मोठा होता तर तो साईजला छोटा करत होते आणि शौर्या पाहत होती माझ्याकडे आणि पलीकडे आमच्या नणंदबाईचा मुलगा आराम करत होता आणि मी हार व्यवस्थित केला आणि त्याच्यानंतर ह्या आमच्या जाऊबाई माझी मैत्रीण पण आहे आणि जाऊ पण आहे. मग आम्ही दोघींनी मिळून सासू सासरेबुवाच्या प्रतिमेला हार घातला आणि नमस्कार पण केला. आणि गावाकडे गेल्याच्यानंतर म्हणजे जेव्हा जेव्हा जातो आम्ही तेव्हा एक फोटोला हार वगैरे घेऊनच जातो. आणि आज कार्यक्रम असा होता की आमच्या चुलत म्हणजेच भायाचं चुलत भायाचं वर्षश्राद्ध आहे. मग घरी सासरेबुवाच्या फोटोची पूजन करून मग इकडे पण एक हार आणला होता. तर इकडे पण पूजा वगैरे त्यांची झालेली होती, तर आपण हार वगैरे घातला आणि शौर्याला पण फूल दिले. फूल वगैरे वाहून शौर्याने दर्शन घेतले, कारण की मोठ्यांचे आशीर्वादही घेतलेच पाहिजे. त्याच्यानंतर इकडं बाजूला सासूबाई बसलेल्या होत्या, तर सासूबाईचे पण दर्शन घेतले. बरेचसे जण म्हणतात त्या काल पण म्हणे बड्डेला सासूबाई का नव्हत्या आल्या, तर आमच्या घरीच म्हणजे कार्यक्रम होता आणि त्याच्यामुळं गावाकडच्यांना कोणाला इकडं आर्या शौर्याच्या बड्डेला येता आलं नाही आणि आम्हाला पण दुसऱ्या दिवशी जायचंच होतं. हे आमचे भाई आणि त्याच्यामुळं बड्डेला कोणी आलं नाही. तर बरेचसे म्हणजे कमेंट होत्या सासूबाईला पण बोलवायचं ना, आम्ही बोलवतो पण घरी कार्यक्रम असल्यामुळं त्यांना येता आलं नाही. शौर्या पहा कशी आजीबाला चिटकून पडली. आणि वर्षश्राद्धाचा कार्यक्रम म्हटल्याच्यानंतर भरपूर पाहुणे मंडळी वगैरे आलेले आमच्या जाऊबाईकडे. आणि हे घर आमच्या जाऊबाईचं म्हणजे चुलत भायाचं घर आहे आणि जे पहिलं घर होतं ते आमच्यावालं घर होतं. आणि मग इथे ह्या आमच्या जाऊबाई आणि बरेचसे पाहुणे मंडळी पण होत्या, तर सर्वांसोबत थोड्याशा गप्पा गोष्टी केल्या. आणि इकडं आमच्या जाऊबाई वगैरे म्हणजे कीर्तनाचा पण कार्यक्रम होता, तर बाहेर स्वयंपाक झालेला होता, पण जे पित्रासाठी स्वयंपाक असतं वडे, भजे, चटण्या, पापड, पापुड्या, त्याच्यानंतर चमकुऱ्याचे पानं, खाकरा, कढी, आमटी, वरण जेही पदार्थ असतात तर कोशिंबीर ते घरीच केलते. आणि हे बाहेरून नुकती वांग्याची भाजी असे हे आले. आणि हा पहा आमच्या जयाचा मुलगा, माझा नातू, पोलीस जोडीचा नातू आहे. आणि म्हणजे पहिल्यांदाच पाहिलं त्याला मी, तर खूपच गोड होता आणि एवढ्या कार्यक्रमामध्ये गरमी वगैरे होत होती त्याला, तर मस्त छान राहायला माझ्यासोबत. मला पण खूप खूप आवडलं पिल्लू. तुम्हाला कसं वाटतंय आमचा नातू, कमेंट करून नक्की सांगा. आणि गावाकडे खूप दिवसाच्या नंतर गेल्यामुळे खूप सर्वांशी गप्पा गोष्टी झाल्या. आणि ही पहा जयाची मुलगी छोटी आणि हिचाच तो भाऊ समूचा. त्याच्यानंतर ह्या आमच्या चुलत सासूबाई, आमच्या काकी म्हणजे साहेबांची चुलती. तर ह्या साहेबांची चुलती येतात, तर ह्या माझ्या जरा जास्तच लाड करतात मग प्रत्येक वेळेस आल्याच्यानंतर. आणि हे आमचे औरंगाबादचे भाई मधुदादा, हे आमच्या सीमाताई औरंगाबादच्या, जे आमच्यासारखेच यांनी पण बाहेरगावी राहतात ड्युटीमुळे. आणि असंच कार्यक्रम वगैरे काही असलं की मग गावाकडे येणं. हे आमच्या जाऊबाई आणि ह्या आमच्या बरो म्हणजे बरोबरच साहेबांचं आणि ते एक दोन महिन्याचा फरक आहे. तर आम्ही दोघी एकमेकीच्या पाया पडलो नाहीत, तर ते हसत होते. म्हणलं नाही, आम्ही सोबतच आहेत. त्याच्यानंतर दर्शन वगैरे घेतल्याच्यानंतर गप्पा गोष्टी झाल्या आणि जिथं कीर्तन चालू होतं तिथं नंतर जेवणासाठी आम्ही बाहेर गेलेलो. आणि शौर्या पहा पापड खाण्याचा आनंद कसा घेते. आणि म्हणजे खूप म्हणजे चांगलं वाटतं खूप दिवसाच्या नंतर सर्वांना भेटणं. या सर्व पंगत वगैरे बसली जेवायला पाहुणे मंडळी गावातल्या. आणि ह्या आमच्या ताईसाहेब पबाताई, साहेबांची चुलत बहीण, यांनी पण वाढलं होतं पण यांना थोडंसं वाढावं वाटलं. आणि इकडे कल्पनाताई, या दोघींना आम्ही हसत होतो, भाऊजाया बसल्या म्हटलं आणि नंदा वाढायलात. त्या म्हणल्या तुमचे दिवस येतं असं म्हणून एकमेकींना हसत थट्टा मस्करी करत. आणि ह्या आमच्या बाजूला नणंदबाई, सख्या नणंदबाई आमच्या रूपा दीदी, आणि आणि त्यांच्या बाजूला त्यांच्या नणंदबाई. तर आम्ही तिघी एकमेकीच्या बाजूला बसलोत आणि जेवण वगैरे झालं. आणि आता निघण्याची घाई, तर दीदीनी आता ते श्राद्ध असल्यामुळं ब्लाऊज पीस आणलेलं, तर ते ब्लाऊज पीस मी घेतलं आणि नंतर दर्शन वगैरे घेतलं. त्याच्यानंतर सासूबाईचे पण दर्शन घेतले आणि निघायची घाई चालूच होती. आणि ह्या दीदीच्या नणंदबाई, तर यांनी काय दर्शन घेऊच दिलं नाही, नको म्हणे गळ्याला पड म्हणे, बस बाई असंच प्रेम राहू द्या म्हणे तुमचं. आणि अशा रीतीने म्हणजे कार्यक्रम तर छान झालाच. आणि ह्या आमची जया आणि ह्या मावशी म्हणजे डबल नातं, इकडून मावस बहीण पड पडती आणि इकडं जाऊ पण पडती.
तर अशा पद्धतीने गावाकडचा श्राद्धाचा कार्यक्रम पण झाला, सर्वांच्या भेटीगाठी पण झाल्या आणि खूप दिवसाच्या नंतर गावाकडं आल्याच्या नंतर आर्याला पण आजीचं दर्शन घेतलं आर्यानी, कारण की निघण्याची घाई, ड्युटी वगैरे असल्यामुळे का सुट्ट्या आम्हाला भेटल्या नाहीत. तर लगेच जाऊन येणं, आर्या, शौर्या, मी, साहेब आणि आत्यासोबत पहा, आत्यासारखी सेम टू सेम दिसती का आर्या. भरपूर आमच्या घरी म्हणतात आत्याची लाडकी, पण हिला प घ्यायला आवडत नाही, कशी पळाली. आणि हा आहे आमचा समूह नणंदबाईचा मुलगा आणि याची हाईट आता वाढलेली आहे छान. आणि सासूबाईची पण तब्येत आता मस्त आहे. तुम्ही मागच्या वेळेस विचारलं होतं सासूबाई कशा आहेत, तर सासूबाई छान आहेत, चांगली तब्येत आहे, ठणठणीत आहेत. आणि आज सर्व पाहुणे मंडळी वगैरे आल्यामुळं आणि आम्ही गेल्यामुळं तर जरा जास्तच खुश आहेत. आणि त्याच्यानंतर हे आमचे औरंगाबादचे भाई, चुलत भाई मोठे येतं. तर मग आता निघता निघता त्यांचे पण दर्शन घेतले. आणि म्हणजे आमच्याकडं सून, लेक, बाळ जाताना प्रत्येक म्हणजे मोठी माणसं घरातले वाटेला येतात. आणि हे आमचा माझा मुलगा, जावचा मुलगा काय, आमचा मुलगा काय, वैष्णव. आणि तो म्हणे चला आंटी गाडीपर्यंत वाटे लावतो. आणि ही जाऊबाई पण थांबली वाटे लावायला. आणि इकडं आमचा ओम, त्याच्यानंतर पवन आणि आर्या खेळत होते मस्तपैकी. आणि तन्नूबाई, ऐश्वर्याला मजा वाटत होती इथं खेळायला, कारण की गावाकडे थोडं जरा मोकळं वाटतंय छान. तिकून यायला नको वाटतं आणि इथं आल्याच्या नंतर इथून निघा वाटत नाही. आणि असा अशा पद्धतीने गावाकडचं कसा दिवस निघून गेला कळायलासुद्धा नाही. त्याच्यानंतर गाडीमध्ये बसलो तर आमचे रामदास दादा वाटेला आले, तर भावाचं प्रेम पहा, राम लखन जसे त्याप्रमाणे दोघं भाऊ एकमेकांच्या विचाराने.
गुगल पे फोन पेचं गाडी ते खात्यावर जातात फोन पे आणि गुगल पे काय नसतं.
आणि बरेचसे जण म्हणतात सेमच दिसतात, तर खरंच ते दोघं भाऊ भाऊ सारखेच वाटतात. हे दादा मोठे येतात आणि शिवदास छोटे येतात. आणि हे येतं आमच्या त्यांचे दाजी.
बस झाले, दोघे घेतात मग. बस झाले, बस बस.
आणि इकडं मधुदादा, त्यांना पण परभणीला यायचं होतं तर सोबत आलते.
ए बघा इकडे चिड. त्या-
आणि शौर्याला आर्याला पैसे द्यायलेत तर ते काय घ्यायला रिकामे नव्हत्या.
ती काय लहान नाही दादा, ती शौर्याने घेतले ना.
आणि मग त्यांना परभणीला सोडलं आणि आर्या शौर्याला पैसे हातात घातले त्यांनी.
अं? शौर्याने घेतले, बस झाले. अं?
आणि आजचा ब्लॉग कसा वाटला, गावाकडचे मंडळी कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा.
घेतले शौर्या तू?
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
हो, चालते ताई.